Beed citizen live update. Patoda police ठाण्यातील एका पोलीस कर्मचाऱ्यानं महिला दिनानिमित्त कार्यक्रम आहे असं सांगून एका महिलेला बोलावून पाटोदा येथील स्टेट बँकेच्या बाजूला असलेल्या घरात नेऊन तिच्यावर बलात्कार केल्याची घटना जागतिक महिला दिनी पाटोद्यात घडली. रक्षकाच्या भूमिकेत असलेला पोलीस कर्मचारीच भक्षक निघाल्यानं पोलीस प्रशासनाची प्रतिमा मलिन झाली आहे. दरम्यान या घटनेनं जिल्हाभरात संताप व्यक्त होऊ लागला असून पोलिसांनी अत्याचार करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याला ताब्यात घेतलंय. पाटोदा पोलिसांकडून प्राप्त माहिती अशी की गेवराई तालुक्यातील महिला मागील काही प्रकरणात पाटोदा पोलीस ठाण्यात ये-जा करत असल्यानं पाटोदा पोलीस ठाण्यातील बीट अंमलदार उद्धव गडकर या कर्मचाऱ्याच्या संपर्कात आली होती. या निमित्तानं मोबाईल क्रमांकांची देवाणघेवाण केली. यातून संभाषण व मेसेज आदी होत होते. याच संधीचा लाभ घेत गडकरनं महिला दिनाचं निमित्त सांगून त्या महिलेला पाटोदा इथं बोलावून तिच्यावर अत्याचार केला. पीडितेनं आरडाओरड करण्याचा प्रयत्न केला, मात्र तिला चोरीच्या खोट्या गुन्ह्यात दाखल करण्याची धमकी दिल्यानं पीडितेनं स्वतः पाटोदा पोलीस ठाण्यात येऊन पोलीस निरीक्षक यांच्यासमोर सांगितले. दुपारी 1 वाजल्यापासून पीडिता पोलीस ठाण्यातच बसून होती. घटनेचं गांभीर्य पाहून पोलीस उपअधीक्षक बाळकृष्ण हुनगुडे पाटील यांनी पाटोदा पोलीस ठाण्यात भेट देत व तपासासंदर्भात सूचना केल्या. शनिवारी सायंकाळी पीडितेला वैद्यकीय तपासणीसाठी बीड इथं पाठवण्यात आले. या प्रकरणी पोलीस कर्मचारी गडकर याच्या विरुद्ध पाटोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान आरोपीवर आष्टी पोलीस ठाण्यात असतानाही तेथील एका महिलेवर अत्याचार केल्याचं प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. रविवारी दुपारपासून पोलीस कर्मचारी असलेला उद्धव गडकर यास वाचवण्यासाठी मातब्बरांनी ठाण्यात येऊन तर काहींनी दूरध्वनीद्वारे प्रयत्नांची पराकाष्ठा केल्याचं समजतंय. Citizen live update साठी पठाण हमीद खान, पाटोदा.
आज जे घडलं त्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
यातील फिर्यादी महिला ही 25 वर्षाची असून मूळ राहणारे गेवराई तालुक्यातील आहे आणि सध्या पुण्यामध्ये राहत आहे. 10-15 दिवसापूर्वी आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार गडकर यांच्याशी त्यांची ओळख झाली. त्यानंतर आज ती पुणे ते बीड येथे जात असताना गडकर यांनी त्यांना फोन करून कळवले की आज पोलीस स्टेशनला कार्यक्रम आहे, तर त्या अनुषंगानं उतरणार असेल तर उतर. त्यानुसार ती बसवरून उतरली आणि तिला स्टेट बँकेजवळ यायला सांगितले. त्यानंतर गडकर हे तिथं पोचले. मोटरसायकलने हे त्यांच्या स्वतःच्या घराकडे जायला लागले, एका रूमकडे जायला लागले थोडक्यात, आणि महिला त्यांच्या पाठीमागे गेली. तिथं गेल्यानंतर महिलेच्या लक्षात आलं की रूममध्ये कोण नाही, एकटीच आहे, म्हणून तिनं आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला. तर या आरोपींनी त्यांच्या कानाखाली मारली एक आणि तुला चोरीच्या गुन्ह्यात अडकून टाकेल अशी म्हणून बलात्कार केला. या अनुषंगानं पोलीस स्टेशन पाटोदा येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपी अटकेची कारवाई सुरू आहे. आरोपी सध्या आमच्या ताब्यात आहे.
यानंतर पुढील तपास कसा काय राहणार?
सध्या FIR दाखल करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास मी स्वतः करत आहे. मग या तपासाच्या अनुषंगानं जोही काही तपास आहे की साक्षीदार असतील, घटनास्थळ असेल, निश्चित असेल, पंचनामे असतील, जोही काही तपास आहे तो करणार आहोत.
सध्या कोणत्या कोणत्या गुन्ह्यात अंतर्गत?
हा जो गुन्हा दाखल झाला त्याचा गुन्हा नंबर 77/25, भारतीय न्यायसंहिता कलम 64(2)(a)(1) अन्वये दाखल करण्यात आलेला आहे.
सर, गुन्हा घडला ते घर नेमकं पाटोद्यात होतं का इतर कुठं? म्हणजे नेमकं गावाचं नावच नाही घेतलं तुम्ही.
स्टेट बँकेजवळ सांगितलेलं आहे. आम्ही तिला प्राथमिक विचारलं तर त्यांनी सांगितलं की मी साहेब स्वतः दाखवीन की घर कोणतं आहे.
म्हणजे state bank नाही, स्टेट बँक पाटोद्याची आहे का पाटोद्या बाहेरची नेमकं?
दोन बँक आहेत का state bank?
स्टेट बँक पाटोदाच.
मग दोन आहेत.
हां, म्हणजे गुन्हा पाटोद्यातच घडला
हा, आता कुठली ऐकून घ्या, ती पुण्याला राहते, गेवराईची राहणारी आहे.
नाही, गुन्हा पाटोद्यातच घडला ना प्रॉपर?
त्यामुळे हां.
कार्यक्रम कोणता काही त्याच्यात उल्लेख आहे का तसं काही?
यातील जे आरोपी आहेत त्यांनी सांगितलं की फोन करून सांगितलं महिला दिनाचा कार्यक्रम आहे, त्यामुळं ऑफिसला ये असे बोलले होते.
ओके.
आपल्याकडे होता का कार्यक्रम?
हां, नाही, कार्यक्रम नाही ना कुठे.
होता कार्यक्रम?
काय?
आणि कार्यक्रम बाहेर कसं राहील? पोलीस स्टेशन इकडं कार्यक्रम.
हां, नाही, ते तपासायला झाला त्यांचा.
नाही, कार्यक्रम नव्हता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.